ते दरवाजा काढा ना.
चला उघडा सर.
मेजर का हे यांना निघू द्या. हा, सर्वांना बाहेर काढा.
चला मीडियावाले सहकार्य करा, चला बरं.
चला प्लीज, चला विनंती आहे, चला चला प्लीज, चला चला.
चला साहेब, चला चला, एक मिनिट.
हा, चर्चा पुन्हा नंतर बाईट देणार, प्लीज थोडे सहकार्य करा. ओके, ठीक आहे, तिकडची. हो हो हो,
घ्या सर आपला.
चला रवी प्लीज. घ्या. अरे तुम्ही घ्या ना माहिती घ्या. अरे समजून घ्या. चल बंधू, चला
Yes sir, yes.
चला, ये ना, ये ना, बाहेर घ्या. चला बाहेर घ्या.
तिकडे काढल्याशिवाय त्यांनी निघणार नाहीत, ऐका ना.
सचिन, आम्ही काढून ठीक आहे, चला तुम्ही पण प्लीज इकडे ना. हो, आणि तुम्ही समजून घ्या.
काय करायचं?
ठीक आहे सर, तुम्ही रिपोर्टर ठीक आहे.
रिपोर्टर्सनी बोला ना. सर, तिकडे ते गोदाम सरांचे.
आपण समाजामध्ये त्या प्रॉब्लेम झालेला आहे. मागच्या वेळेला आपल्या
<laughs>
मागे याच्यामध्ये अनेक प्रकारचे बघितले. मागच्या वेळेला त्यांनी ज्यावेळेला तपासणी छोट्या लोकांना दिल्या 2 आत्महत्या चालणार नाही. म्हणून त्यांना असं वाटतं की बाबा खूपच तपास झालेलं आहे, त्यांच्यामध्ये ऊस तोडलेला आहे, घर काम करायला ते मजूर वर्ग मोठा आहे, ते आत्महत्या केवढ्या माणसाने ते आपण ते सगळं तपासतो. ते सगळं करताना आपण मागे राजीनामा झाला. आपण करू आपण काय काय करतो, काय त्यांचं सगळं विषय नाही, मोठा विषय. आणि सगळ्या लोकांची गोष्टी आपण काय काय केलेली आहे ते सगळं आहे. शासन काय करते, समिती काय करते, हे सगळं याच्यामध्ये आहे की त्याचे लाभ बघू शकतात.
आतापर्यंत काय काय?
कारण त्यांची सुरुवातीपासून कसं खटाले गेल्यापासून सगळं आहे.
नियमच वाचायला लागेल लय मोठं.
हा, मग ते सगळं दिलेलं आहे त्यांनी. अगदी आपल्या छापल्यापासून, लीडपासून, आपण कुटुंबापासून काय काय केलं, काय केलं, त्यांनी काय दिलं, सांगितलं. आपण 4 लाख कमवण्यासाठी आपण काय काय केलेलं आहे, बालपण चालू नॉन मेडिकल ती आपल्या वेळेस आलेली आहे. आपण 7,000 कोटी आपण कर्ज दिलेलं आहे, बिना व्याजाचं दिलेलं आहे, सगळं कारण सगळं दिलेलं आहे. म्हणजे हे मिळत नाही तोपर्यंत आपल्या सगळ्या सोयी सुविधा आहेत आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी.
वर थोडं निवांत वाटतं.
हा, बरोबर आहे. हा, हा, हा. निवांत वातावरण आहे, म्हणजे मोठं थोडं काय असतं. तुम्ही सगळ्यांना स्वतः सांगितलं पाहिजे की बाबा मी दुसरं काही नाही, की बाबा दुर्लक्ष द्यायचं नाही, फक्त तुझी परिस्थिती 70% वापर हे आजपर्यंत चूक आहे. म्हणजे आपण तज्ञ लोकांनी तेच सांगितलं आहे. त्यामुळे असं फक्त नुसतं वर्गीकरण आपण शेतकरी म्हटलं तर द्यायचं म्हणजे बाळ होतो आपण त्यांना करतो. तुमच्या माध्यमातून थोडा तुमच्यामुळे तरी इतकं सगळं या टोकाला ते आलेलं आहे. आता इतक्या माहिती झालं होतं, खूप झालं आपण देवनागरी केलेलं होतं, पण ते सुप्रीम कोर्टात गेल्यामुळे ते बाद झाल्यामुळे मग ते गेलं होतं आणि ते त्यावेळेस झालं होतं खरं म्हणजे.
हम्म.
सगळ्यात त्यावेळेस सुप्रीम कोर्टात आपण नाही टिकू शकलो, ठीक आहे, दुर्दैव झालं त्यावेळेस समजा. त्यानंतर इतक्या झपाट्याने तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत्या. कोर्ट पद्धतीने घेतच असतील तर म्हणजे आता अंतिम टप्प्यातच आहे.
सर
ते आहे सुप्रीम कोर्टात झालं, तो चालूच होता. आता उद्या हे थोडं ठीक आहे.
सर सबुरीनच हे मला नाही वाटलं की सबुरीनं नाही म्हणून.
हा,
पहिल्या वेळेस 3 महिने मागितले मामा, बरोबर आहे का?
आता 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 सगळं नियमात करावं लागेल ना.
आपण दिले ना त्यावेळेस.
ते आता आपण घाईगर्दीत घेतलं आणि ते मोठं देऊन टाकलं, काय होतं तोपर्यंत होणार नाही.
तुम्ही तुमचेच नियम होते सगळं. आम्ही भाऊ परस्पर काय नाही केलं. पहिल्यांदा 3 महिने सरकारनं मागितले, आम्ही दिले.
हा, त्यावेळेला मी चालवतो ना, 4ला मी चालवतो, तुमच्या किंवा तीन वेळा आलो, तीन वेळा आलो तो.
त्यानंतर तुम्ही स्वतः आधी एकदा आता तुम्ही 30 दिवस मागितले, आम्ही 40 दिले. आता परत मामा ते आले त्यावेळेस दिले, आता मागितले 24 डिसेंबर, 2 महिने पहिले दिले.
काय कायदा करावं लागेल 100%. आता सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे.
कायदेशीर करायसाठीच दिले ना, तुम्ही म्हणले कायदे करायला लागण्यासाठी पाहिजे,
आता सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे. आता आपण मागासवर्गीय आयोग आता ते पण सांगितलं करतो की आपण त्याच्या मागे ते मागच्या वेळेला 100% केले, 50% दुरुस्त सगळं केलेलं होतं. झालं, नोकरी दिला आम्ही मिळते नाही नाही, असं कसं होईल?
तर ते टिकणारच नाही, परत असं होणारच नाही, ते टिकणारच नाही परत.
ज्या मागच्या वेळेला ज्या क्युरी निघाल्या,
ते 50% वर जाणार परत मराठ्याच्या पुस्तक होईल ना.
ज्या क्युरी निघालेल्या होत्या त्या माझं कंप्लीट करून दिलं सगळ्या, त्या चेंज झाला नाही. असं नाही होणार, असं नाही होणार.
त्यांनी स्वीकारले बी नाही वाटतं, नाही तारीख नाही पडली होती क्युरी
कोण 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 नाही तर त्यांनी तिकडे सांगितलं तेवढी तर खिडकी विंडो ओपन आपल्याला त्यांनी तपासलं, ते हो सांगितलं त्यांनी, म्हणून तर आपण कोर्टात गेलो, नाही तर त्यांनी ते फेटाळून दिलं असतं ते.
तेवढे ओपन आहे, तेवढं आपलं चांगलं आहे.
आमच्या मनानं आम्ही तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहोत. प्रत्येक वेळेस तुम्ही वेळ मागितला आम्ही दिलाय. मामा दिला का नाही दिला?
लिहिलं
होतं सगळ्यांना चिंता असं नाही. एवढं म्हणजे आपण एवढी यश क्षमता म्हणजे तेवढं झालं इतके लोकांना आले त्यामुळे
हे जे होईल ते तुमच्यामुळेच होणार आहे.
नाही म्हणजे मीडिया म्हणून नाही बोलत, पण रीतसर की तुम्ही जिथे जिथे वेळ मागितला तिथे तिथं हा थोडंफार ताण येईल असं आम्ही पण दिला नाही.
परत आम्ही थांबलेलो आहे का?
हा नाही हा म्हणून आम्ही नाही, आम्ही तर म्हणलोच ना समितीनं काम केलं, आम्ही म्हणलोच नाही काम केलं.
आम्ही थांबलेलो आहे का सरकारकडून? सरकारकडून थांबलेलो आहे का? इतक्या वेगाने पहिल्यांदा काम होतं की सगळी यंत्रणा आम्ही लावून टाकलेली सरकार.
सगळा मराठा समाज म्हणतो समितीनं काम केलं नाही केलं असं कोणी म्हणत नाही, म्हणणार बी नाही.
मग
फक्त प्रक्रिया एवढंच की जे ठरलं त्याप्रमाणे करावं एवढी आमची अपेक्षा.
बरं, सगळे आपल्याकडून जे कायदे झाले, जे सगळे रिटायर सगळे आहेत जज आहेत, ते पण काय सांगतात की आपण कायद्याने उभं राहणार, असं पण होणार नाही.
मग आम्ही हाच म्हणलो, आम्ही काही केलंच नाही ना.
नाही, सारखं तेच चाललेलं, तेच बसले त्याच्यावर, तेच करतात
तुम्ही ज्या ज्या वेळेस म्हणले वेळ पाहिजे त्या त्यावेळेस होत म्हणलो, हा ताणलं म्हणतो ना आम्ही कधी तितके दिवस नाही देत तितके, पण शेवटी तितके दिलेच.
आहे.
उलट 10-10 दिवस वाढवून दिले कधी पण. आम्ही असं काय हट्टीपणा केला नाही. हा सुरुवातीला नाही म्हणलो, पण आमच्या माणुसकी जिवंत आहे आमच्यात, आम्ही दाखवली लगेच. तुम्ही 30 म्हणले की आम्ही 40 म्हणलो.
हो,
तुम्ही म्हणले 12 डिसेंबर पाहिजे म्हणलं 12 डिसेंबर घ्या, म्हणजे ताण होतं ते तात्पुरतं ठीक होतं.
आता त्याला ठीक करा द्यायचं कायमस्वरूपी द्यायचं. त्याच्यापुढे असं सरकारला फसवलं झालं, गेलं बागडलं गेलं असं म्हणता येणार नाही. आणि ती सगळी कोर्टाला येणार नाही. इतकं परफेक्ट काम चाललेलं आहे. म्हणजे तुमच्याकडून घेतात
नाही, मराठा समाज उभा राहिला एवढा मोठा, त्यामुळे ते व्हायला लागलं काही सोपं नव्हतं, करू होऊ देत बी नव्हते.
आपण जेवढं झालं ना, एवढा पहिल्यांदा झाला, पहिल्यांदा झाला. बरोबर आहे.
एवढं मोठं उभं राहायला कुठं त्या गरीबाच्या लेकराला मिळायला लागले आता.
सगळे एक संघ उभं राहिला, एक संघ उभं राहिला.
कोणामुळे होणार आहे?
फक्त आपलं ते जे ठरलं आपलं त्या दिवशी त्याच्यावर चला, आमचं काहीच म्हणणं नाही.
तेच करतो. हो हो हो
मराठा समाज तुम्हाला नाही अडवायला.
खूप विषय आपण.
आणि ते चाललंय. आणि त्याचं ऑलरेडी आपण फिलिपिन्सच्या माध्यमातून मराठा म्हणून आपण तेच करतो.
त्याच्यावर आमचा जास्तीत जास्त विचार म्हणजे एका तुमचं राहतील तर त्याच्यामध्ये सगळेच होणार, त्याच्यामध्ये सगळेच होणार.
या जे राहिलंय ना, जे ठरलंय ना, आमचं म्हणणं आहे ज्या दिवशी तुम्ही सर्व परिवार आता म्हणला तुम्ही तसं ते ते घेऊन जा.
हा नाही, आता वडिलांना मिळालं, पोरांना होतं ना, ऑटोमॅटिक त्याच्यावर चार लोक ह्याच्यावरून
जे त्या दिवशीचं ठरलं तयारी समाज म्हणून कारण आम्हाला काढायचं थोडं.
आम्ही कुठे कमी आहे का सरकार म्हणून? इतक्या वेगाने सरकार काम करणार.
नाही ना, आम्ही तर म्हणतोच ना. हा, केसेस सोडता बाकी सगळं वेगाने केसेस मात्र गुंतवले आम्हाला.
सभागृहात सांगितलं.
फक्त चिल्लर उशी असून बी त्यात गुंतवल्या शेवटी आम्हाला डाग लागलाच तो.
विषय कसं सुटलेला नाही नाही
नाही भाऊ, लागला ना, तो डाग लागलाच.
त्या तिथे जे बिल झाले त्या दिवसात आले असते चालते काढून टाक, काढून टाक, काढून टाक.
पण नेलेच ना. आजचं माजलगावचं उदाहरण सांगू, एक माजलगावचं पोरं बाहेर आहे, दुसरीकडे शिकायला, त्यांना आज घेऊन जायचं आज त्यांच्या घरी गेलं. म्हणजे सुरू आहे म्हणून नाही. शाळेच्या बाबतीत ते चालू आहे, आंतरवालीच्या बाबतीत बी ते चालू आहे. आता नोटीस गेल्यात आम्हाला कालपासून.
आंतरराष्ट्रीय माझं साहेबांचं माझं इन्स्टिट्यूशन झालेलं आहे, तुमचं 300 बोलले
म्हणजे तुम्ही एक गुन्हा आम्हाला हा मानता, एक कोण लोक उचलता, हो ना, ते बघितलं मी त्यांना, त्यांच्या शब्दावर तो काय नाही केलेला, आम्ही काय पण केलेलं
या आठवड्यात क्लिअर स्मूथ होते. नाही नाही,
नाही. सर, मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधी बोललो नाही, तुमचा वेगळा माणूस बघितला होता आम्ही, आमच्याशी दगा फटका झाला सर.
मला माहिती नाही, तसं होणार नाही. बघू आपण सगळं.
तो विषय नाही आहे.
समजा आम्ही आता धरून चाललेलो आहे भाऊ की सगळेच अटक होणार आहेत, तुम्ही करणार आहेत, आम्ही धरून चाललो, त्याला नाविलाज आहे.
एकदा नाही
नाही, तसं होणार नाही.
परंतु आमच्याशी धोका झाला. आम्ही खूप नाही, भाऊ तुमच्या समोर नाही बोलायचं, कोणासमोर बोलायचं?
बरोबर बोला, पण तसं नाही होणार, तसं नाही होणार.
गुंड माझं घेऊन म्हणलं तरी अटक केली माणसं, केली की नाही ती विनाकारण. हा, ते स्पॉटला काही गोष्टी सापडल्या असतील ते ठीक होतं, विनाकारण तीन उचलून नेले असं झालं. म्हणजे तुम्हाला म्हणजे काय याच्यात बोलतोय म्हणून नाही, आम्ही पहिल्यापासून याच्यात मोडत नाही की काय म्हणतात ना, ते कचाट्यात आला आणि बोलायला, त्यात मी मोडत नाही. मोडायचं असतं तर तुम्हाला कशाला बोलू म्हणलं असतं तर आम्ही चर्चा करूया किंवा भाऊ तिथं आम्हाला फटका बसला बसला.
बरोबर.
केशामध्ये आम्हाला दिलेला शब्द सरकारकडून नाही पूर्ण नाही. आमचे लोक विनाकारण अटक केले, आमचे शेवटी समाजाला तेवढा डाग लागला.
एकदा स्टोरी पूर्ण होईल नाही, त्या बीडचं जे झालं ते बीडचं झालं.
आम्ही ते नाही म्हणलो का कोणतं की जिथं घटना घडलेली आहे त्याचं समर्थन आज केलं नाही, करत बी नाहीत ना आम्ही, करत बी नाहीत ना.
माजलगाव बीडला ते जीवावरच भीती होती लोकांच्या.
पण आंतरवालीतल्या गुन्ह्यातले लोक अटक करायचे एक बी नाही, तुम्हीच म्हणलात बरं.
तुमचं आपलं झाला तुमचं मी बोललो त्यांना, एवढं बोललो झालं 300 आपल्या 300
काल आमच्या नोटीस गेल्यात लोकांना, तुम्ही काल बोलले का नाही? आज सकाळी नोटीस गेल्या लोकांना, याचा अर्थ काय होतो?
नाही, तुम्ही आहेत ना, अमोल आणि काकडे साहेब दोघांशी चर्चा केलेली आहे.
ती चर्चा तर सर 2 महिन्यापासून चालली, 2 महिन्यापासून चालली, हे तुम्हालाही मान्य आहे.
हा, ते म्हणे माझं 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 बोलणं 400 टाकले त्यांना प्रमाण वाढवलेलं आहे.
आणखीन आम्हाला आमचं तुमच्याशी हे म्हणून याच्यावर म्हणत नाही, नुसतं तुम्हीच म्हणले ताबडतोब कागदपत्र देतो दोन्ही, पण आता इथं नाही काढत मी तो विषय. आणखी नाही आम्हाला मारला, समोर मारले त्याचा गुन्हा दाखल करतात असते.
चौकशी करा ना त्यांची, त्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची चौकशी करा ना.
हम्म.
मग मारले काय म्हणतो 132 पेक्षा जास्त, तर आम्हाला काय म्हणले, जाऊ द्या आता त्या दिवशी सोडून त्यात तुम्ही होता तू द्या सोडून आपण ते सरसकट मार घेऊन टाकू आंतरवाली. आतापर्यंत घेत नाही, 3 महिने झाले. काय चूक केली आम्ही? तुमचे शब्द डावल मोडायचे नाही मराठा समाजाने. आणि आमचे एक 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 माणूस उचलायचा आज सगळ्या लोकांना नोटीस गेल्या, याचा अर्थ काय धरायचा आम्ही? कशी चर्चा करायची भाऊ तुमच्याशी? आम्हाला वाटतं एक उडून भाऊ येणार, मामा येणार, आता हे मार्ग निघत, आणि तुम्ही याच्या दिवशी नेमके असे प्रकार होते, म्हणजे याचा अर्थ काय करायचा? काही कारण नसताना गेल्या. आंतरवालीच्या बाबत तरी कशाला जायला पाहिजे? जे लोकच नाही त्यांच्याबद्दल का जायला पाहिजे?
हम्म.
ते माझ्या गावचे लोक आता ते प्रकाशदादा सोळंकींनी साहेबांनी विधान भवनात सांगितलं की नाही गेले तरी लोक उचलणं सुरू, म्हणजे काय चाललंयच काय नाही आम्हाला.
हम्म. नाही, ते तसं ठरलं म्हणजे कॅमेऱ्यात आहे ते आमदार बोलले कॅमेऱ्यात आहे त्यांना घ्या बाकीच्या लोकांना काय.
ते काय व्हायला लागले, तुम्ही असले का ते हा हा होत
ते हाऊसमध्ये सांगितलं त्यांनी, रेकॉर्डवर आहे, रेकॉर्डवर आहे.
नाही नाही, ते आता आमच्या लक्षात आले भाऊ. ते आपण असं समजायचं बैठकीत ज्यावेळेस मीडिया काय असतो ना, ते मीडिया असले का तुम्ही हो हो म्हणता, ऐकून घेता, तुम्हाला जे करायचं तुम्ही करता, हे आता आमच्या लक्षात आलं.
तुम्ही असले की नाही म्हटलं आम्ही असं की हो असं झालेलं आहे. हा हा हो.
फक्त आम्हाला तुम्ही करताय तसं आम्हाला नाही करायचं. म्हणजे मीडिया समोर तुम्ही हो म्हणता, तुमचे अधिकारी सगळे हो गेले की त्यांना जे करायचं तेच ते करते. मग आम्हाला वाटतं आम्ही जे आहे ते आंदोलन आम्ही आमचं सुरू ठेवावं,
एवढं चाललेलं आहे, तर सरकार इतक्या स्पीडने पुढे गेलेलं आहे, अंतिम टप्प्यात आपलं काम आलेलं आहे असं नाही.
त्याबद्दल तर नाकारलंच नाही आणि नाकारणार सुद्धा नाही.
असं मग मग
54 लाख ज्या अर्थी नोंदी मिळाल्या त्या अर्थी कामच केलं तेव्हाच मिळालं, ते नाकारत नाही.
हम्म,
फक्त ठरलं त्याप्रमाणे व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. जे ठरले तुम्हाला एखाद्या वेळेस जर नसेल माहिती तर जाऊ द्या थोडाफार वेळ व्हायला, तुम्ही त्या लोकांकडून पुन्हा एकदा माहिती घ्या काय ठरलेलं ते मला सांगा.
हम्म, हम्म,
कोण जाईल जर पण आणखी 24 तारखेपर्यंत वेळ तुमच्याकडे आहे, आम्ही त्यात बदल नाही केला, फक्त आम्ही 17ला बैठक ठेवली.
हम्म.
याचा अर्थ तुमचा 24चा वेळ आम्ही कपात नाही केला, करणार सुद्धा नाही, नाही करणार आहे, करणार नाही.
नाही, वेळेचा काही विषय नाही, पण आता इतक्या वेगाने काम चाललेलं आहे, अंतिम टप्प्यात आलेलं तुम्ही बघता, त्याला काही आम्ही काही लपवतोय का काम होत नाहीये, सरकार काहीतरी मागे म्हणजे फिरताय शब्द, त्याला विषय नाही ना.
नाही आम्ही नाही म्हणलं दाबत,
आपल्याला आपल्याला जी मूळ मागणी आहे त्याच्यासाठी तर आपलं इतकं वेळ चाललेलं आहे.
फक्त आम्ही इथं म्हणतोय फक्त की ज्या केसीच्या बाबत का फटका झाला आरक्षणात होईल एवढं म्हणून का होईल ते सांगतो, ते तुम्हीच ठरवलेले सगळ्या मंत्री महोदय बांधवांनी.
हम्म, हम्म,
मला वाटतं त्या दिवशी सामंत साहेब होते, मामा होते,
हम्म, हम्म,
बच्चू भाऊ होते, त्याच्यामध्ये सावे साहेब होते, परत त्याच्यामध्ये हे होते धनंजय मुंडे साहेब होते, असे आणि काही सचिव पण होते, अधिकारी पण होते.
हम्म. चालू होतं. धनंजय मुंडे. हम्म, हम्म. होते ना.
सगळे समस्या ते लिहून घेऊन चाललेले मुख्यमंत्री साहेबांची ओळखी होती ते छोटे साहेब.
हम्म, हम्म, हम्म,
आता यांचं समोर ठरलं, आता आमचं काय राहिलं भाऊ, आमच्याकडे काय राहिलं? हा, तुम्ही आलात त्याबद्दल समाजाच्या वतीनं खरंच तुमचं स्वागत आहे. मी पहिल्यांदा शब्द वापरला इतक्या दिवसात आला, परंतु आमच्याकडे काही राहिलंच नाही. आता ती बैठक 4 घंटे चालून लिहूनच घेतलेले खाडाखोड करून, तो शब्द बसणार नाही.
हम्म,
आणि तुमच्या सोबतचे जे होते ज्येष्ठ काय म्हणू त्यांना, हा, ते त्यांनी ते काटछाट करायचं शब्द, ते म्हणजे शब्द बसत
हम्म, हम्म, हम्म,
बरं.
साहेब बरोबर आहे, तुम्ही सुद्धा स्वतः त्या दिवशी होते.
स्वतः आपल्या गायकवाड साहेबांनी शब्दरचना केली,
हो हो, हा, ते काटछाट सुद्धा केली.
हम्म, हम्म,
व्यवस्थित कायदेशीर भाषेत केलं.
हो बरोबर. मग आमचं म्हणणं तेच, फक्त आलात ही चर्चा चांगली, उलट चांगलं राज्यात मेसेज 2 महिन्यात कोणी चालू, तुम्ही किमान आलात, तुमच्या जवळ तुमचंच उत्तर आहे, बस एवढंच म्हणणं आहे आमचं.
हम्म,
कारण ते खूप काटछाट केलेले आहे, तेच कायदा बनवणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
ते जे आलेले होते ना, यांनीच पहिलं आरक्षण दिलेलं आयोगाने, तेच लोक त्यांचे इतकी काटछाट केलेली मी कधी बघितली शब्द.
हम्म, हम्म.
मग आता हे आला, हे वेगळा मेसेज जाईल राज्यात की आले किमान समाजाची चर्चा करताय, 2 महिन्यात लक्ष दिलं नाही त्याचं ऐकून त्या दिले बडबड करते तिकडं.
लक्ष दिलं नाही असं नाही आहे. आमचं काम चालूच आहे ना. आम्ही तर एक मिनिट थांबलो नाही ना. एक दिवस थांबलो का रात्र दिवस काम चालूच आहे ना शासनाचं.
मग समाजाला माहितच नव्हतं कुठपर्यंत आले, किती लाख नोंदी मिळाल्या, काय
हे
सगळे बघताय, मीडियावर येतंय, सगळं दिसतंय.
झालंय.
शिंदे साहेबांच्या आवाज केलंय, किती लोकांनी छाननी केली, केली.
नाही ना, कोणचा नाही आला की इतक्या नोंदी सापडल्या हे काहीच नाही आलं. ते तुमच्या माध्यमातून आज राज्याला कमी कमी माहिती तरी मिळाली ना.
ते सगळ्यांना कळतं, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही सांगता सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
आम्ही सांगणं म्हणजे काय होतं, शेवटी सामान्य माणूस सांगतो, पण आज तुम्ही आला.
मीडियाच्या माध्यमातून आलं.